ग्रामीण भागात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना गणितासारख्या विषयात प्रावीण्य मिळावे यासाठी सेवानिवृत्त शिक्षक धडपड करीत आहेत. सेवानिवृत्तीनंतरची ही धडपड विद्यार्थ्यांना फायद्याची ठरते, तर विद्यार्थ्यांना शिकविण्यासाठी झोकून काम करण्याची ही शिक्षकी वृत्ती इतर शिक्षकांना देखील धडा देणारी आहे. तरोडा येथे गावखेड्यातल्या विद्यार्थ्यांना गेल्या 4 वर्षापासून कुठलाही मोबदला न घेता सेवानिवृत्त शिक्षक गणित गिरवतो आहे. पाहुयात या ध्येयवेड्या शिक्षकाच्या शिकवणीचा हा रिपोर्ट.
छमछम आणि विद्या येई घमघम आजपासून 20 वर्षाच्या पूर्वी हे म्हणत होती का टीचर्स खूप आत्मीयतेने पोरांना शिकवत होते, खूपच आत्मीयता होती त्यांच्या मनात. तर त्यावेळेस त्यांच्या हातात केनही होती, पण त्या केनचा उपयोग सदैव मारण्यातच नाही असायचा. त्या केनला पाहूनच पोरं अनेक सारे अभ्यास करायचे. सर शिकवतात एवढे मन लावून शिकवतात, अभ्यास करून येतात, मन लावून शिकवतात, मग आपल्याला शिकलंच पाहिजे, एक आवड निर्माण होईपर्यंत त्याचा धाक. परंतु आता मात्र ते सरकारनंच रोखून टाकलं. विद्यार्थ्यांना रागवायचं नाही, विद्यार्थ्यांना मारायचं नाही, विद्यार्थ्यांना काही करायचं नाही. पण जर शिक्षक इमानदार असेल आणि चांगला शिकवत असेल तर त्यानं मारलं तरी पोरगा घरी जाऊन आपल्या आईवडिलांना कधीही सांगत सुद्धा नाही. हा आपला 37 वर्षाचा अनुभव आहे. 37 वर्षात एकही पालक आपल्याकडे असा आला नाही का तुम्ही माझ्या मुलांना का मारलं, आला नाही. कारण त्यांच्या पोरांना येत गेलं. आम्हाला भिण्याचं कामच नाही आहे. पोट भरून शिकवा, पोट भरून पोरं शिका. तुमचं नातंच लेकराचं आणि बापाचं जर असेल विद्यार्थ्यांसोबत तर कोणताही विद्यार्थी बापाला जाऊन सांगणार नाही, तो बापाचा दर्जा त्या शिक्षकाला दिल्याशिवाय राहणार नाही.
ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना शिकवणी वर्ग मिळणे कठीणच आहे. गणितासारख्या विषयात जर का चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हायचे असेल तर शिकवणी लावली पाहिजे, असे बऱ्याचदा पालक आणि विद्यार्थ्यांना सांगितले जाते. पण गावातील विद्यार्थी महागड्या शिकवणीपासून लांबच राहतात. ज्यांना शिकवणी मिळत नाही किंवा आर्थिक बाजू कमकुवत असल्याने शिकवणी वर्ग लावू शकत नाही, अशा विद्यार्थ्यांना गणित शिकविण्याचा ध्यास ध्येयवेड्या शिक्षकाने घेतलाय. सेवानिवृत्त झालेला शिक्षक निवृत्तीनंतर 4 वर्षापासून ग्रामीण भागात विद्यार्थ्यांना विनामूल्य गणिताचे धडे देतोय.
महाबोधी आहे. सर 3 एप्रिलपासून मॅथ्सचे क्लास घेऊन राहिले. मला खूप चांगलं वाटते, कारण की आम्हाला फ्रीमध्ये शिकायला भेटून राहिलं.
म्हणतात 95च्या वर तर मार्क अपेक्षित आहे. मग सर त्या पद्धतीने शिकवते, अजून मी अभ्यासही करतो.
सुरू झाले. नववीचे एक्झाम झाल्यानंतर डायरेक्ट क्लासेस सुरू झाले. तेव्हापासून आमचा मॅट 2चा सिलेबस कंप्लीट झाला. सर खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. समजलं नाही तर पुन्हा पुन्हा सांगतात आणि सरांच्याबद्दल खूप आदर आहे. आणि आता मॅट 1चा सिलेबस सुरू झाला तर दुसरा चॅप्टर कंप्लीट झाला. आता 2-3 दिवसानंतर तिसरा, नंतर आमचा <clears throat> ऑगस्टपर्यंत पूर्ण चॅप्टर्स कंप्लीट होऊन प्रॅक्टिस सुरू होणार आहे. आणि
उन्हाळ्यात
गणिताचे टीचर नाही आणि सर तिकडून येऊन आम्हाला शिकवतात, तर ते एक भावना आहे की बा आपण गेलं पाहिजे आणि शिकून घेतलं पाहिजे.
सर.
काहीही नाही घेत.
माझं नाव पूर्वा सतीशराव बाळसराफ आहे आणि मी दहावीची स्टुडंट आहे आणि मला या सरकडून खूप शिकायला मिळते. जे आम्हाला नववीपर्यंत जे आम्हाला माहितीही नव्हतं ते आता आम्हाला गणिताबद्दल माहीत होत आहे. आणि मागच्या वर्षी मला नववीमध्ये 91 होते, पण मला आता असं वाटत आहे की मी आउट ऑफ गणितामध्ये आउट ऑफ घेऊ शकतो आणि मी ते घेणार घेणार. आणि सर खूप चांगले शिकवतात आणि मला असं म्हणजे असं कोणी असू शकते की जे आम्हाला बिना पैसे घेऊन एवढं चांगलं शिकवते. मला असं वाटलंच नव्हतं कधी की असं पण कोणी आहे की ते बिना पैसे घेऊन आपल्याला एवढं चांगलं शिकवतील.
Ashwin Shah, Vidarbha news, Pulgaon.